आज या ठिकाणी दत्ताभाऊ गवारींनी जे उपोषण चालू केलेलं आहे, गेले 4 दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला ते बसलेले आहेत. उपोषणाचं कारण जे आहे ते आपल्या आश्रमशाळेमध्ये जे जेवण पदार्थामध्ये ज्या अळ्या किडे काय सापडले आहेत त्या विरोधात हे उपोषण चालू आहे. आणि आपला सर्व हा इकडचा भाग म्हणजे पेसा आदिवासी भाग असतो आणि या भागामध्ये आपल्या भागातील शितीवाडी असन, तळेरान असन, बगाडवाडी असन, इकडचा खुबी करंजाळे इकडची सुद्धा मुलं फार मोठ्या प्रमाणात आहे या आणि इकडची आपटाळे इकडची सुद्धा मुले फार मोठ्या प्रमाणात या आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेत असतात. आणि यांचं खाद्याचा दर्जा आज आपला देश पाहिलं तर कुठं चालला आहे आणि आता सध्याची परिस्थिती काय आहे हे बरोबर नाही आहे. आणि दत्ताभाऊंनी जे उपोषण चालू केलेलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी आमच्या गावच्या सरपंच दीपाली पाटेकर असन, मी असन, त्याचबरोबर तळेरान गावचे निसरट साहेब असतील, हे या पाठिंब्यामध्ये आम्ही त्यांना आपल्या पूर्ण भागाच्या वतीने इथं पाठिंबा देत आहे.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच सौ सुमन पंढरनाथ लांडे, ग्रुप ग्रामपंचायत चावंड. आज चालू असलेला चौथा दिवस उपोषणाचा लोकनियुक्त सरपंच सुकाळवेडे दत्ताभाऊ गवारी यांनी आपल्या आश्रम विभागातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने जो उपोषणाचा लढा लढवत आहे त्यासाठी मी माझ्या ग्रुप ग्रामपंचायत चावंड मधील केळी, मानकेश्वर आणि चावंड यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही दत्ताभाऊंना जाहीर पाठिंबा देत आहोत. तसेच त्यांच्या प्रकृतीस काही झाल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल असं एवढेच बोलते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिता कैलास रेंगडे, ग्रामपंचायत गोदरे सरपंच. आज खरं तर उपोषणाचा चौथा दिवस आहे. दत्ताभाऊंनी उपोषण करत असताना आज खरं अर्थाने ज्या आश्रमशाळेमध्ये हेडमास्टरनी जे सांगितलं होतं की आळ्या निघाल्या, मग पुढे शासनाने ती कारवाई करायला पाहिजे होती, पण तरी देखील अजूनही शासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. आज खरं तर चौथा दिवस असल्याने दत्ताभाऊंची तब्येत अगदी खालावलेली आहे. आत्ता डॉक्टरांनी येऊन तपासणी केलेली आहे, परंतु तरी देखील दत्ताभाऊंची शासनाने कुठलीही कारवाई केली नसताना ते काय एकटा एका घराचं किंवा 4-6 मुलांचं नाही आहे. आज आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका, खेड तालुका ह्या सगळ्या तालुक्यांमध्ये पूर्ण आश्रमशाळेतील जे काही जेवण आहे हे जेवण पूर्णपणे व्यवस्थित दिलं जात नाहीये. आज जर आपल्याच घरातील मुलांना अशा पद्धतीचं जेवण दिलं किंवा समजा आपण तर सोडा, पण आमदार खासदार जे कोणी हे असतील, यांच्याच मुलांना जर हे असं जेवण दिलं तर चालेल का? मग आज आमच्या आदिवासी भागातील गरीब मुलांना जे हे असं जेवण दिलं जात आहे, हे चालेल का शासनाला? आज खऱ्या अर्थाने शासन ह्या भावी पिढीला हे शिकवण देतात ते की आज त्यांनी इथं चौथा दिवस आहे तरी देखील ते आलेले नाही. ही शिकवण खऱ्या अर्थाने पुढील भावी आयुष्यातील ह्या लहान विद्यार्थ्यांना, भावी पिढीला हे शिक्षण प्रशासन हे दाखवून देतात. ते आपोआप त्यांना घडलं जाते हे शिक्षण, हे दाखवायला नाही पाहिजे. धन्यवाद.